परतीच्या पावसाचा तडाखा, सोयाबीन पिकाचे नुकसान, तात्काळ पंचनामे करून भरपाई देण्याची गरज. महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये परतीच्या पावसाने शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाल्याने तात्काळ पंचनामे करण्याचा आदेश शासन स्तरावरून देण्यात येऊन भरपाई दिली जाणार आहे. म्हणून येवला तालुक्यातही परतीच्या पावसाने ठिकठिकाणी शेतकऱ्यांचे हाताशी आलेल्या पिकाचे नुकसान झाल्याने शेतकरी हलावदिल झाला. एकीकडे शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही, यामुळे शेतकरी कसाबसा सावरत असताना परतीच्या पावसाने शेतकऱ्याच्या शेतीला पीक सोंगवणीला आले असता पावसाच्या तडाख्याने पूर्ण सोयाबीन पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यावर बिकट परिस्थिती ओढवल्याचे चित्र दिसून आले. शेतकऱ्याने कर्जवारी तसेच उसनवारी घेऊन मोठ्या आशेने पीक उभे केले, परंतु ऐन पीक कापणीच्या वेळेला पावसाचा कहर कापणी केलेल्या सोयाबीन पाण्यावर तरंगत असताना महिला शेतकरी हवालदिल होऊन लागवडीसाठी घेतलेल्या उसनवारी कशी फेडायची आणि प्रपंचाचा गाडा कसा ओढायचा म्हणून पाण्यातून सोयाबीन जमा करून वाचवण्याचा प्रयत्न करताना दिसून आले. म्हणून शासनाने तात्काळ पंचनामे करून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची नितांत गरज आहे.
एकर सोयाबीन होती, त्याची नुकसान झाली. कालच्या पावसाने पाणी तुंबलं, वर सोयाबीन तरंगू राहिली. काही भरपाई द्यावा सरकारने. खर्च झाला मामूल, कर्ज काढून पीक पाणी उभं केलं. निंद्या खुरपण्या.